शेगावमध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकरांचे सरकारवर टीकास्त्र. प्रतापराव जाधव जरी पंतप्रधान झाले तरी बुलढाणा जिल्ह्याचा काहीही फायदा होणार नाही. संतनगरी शेगाव येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी सरकार आणि स्थानिक खासदारांवर जोरदार हल्ला चढवला. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची 100% भरपाई, पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ विमा संरक्षण आणि सरसकट कर्जमुक्ती या प्रमुख मागण्या त्यांनी सरकारसमोर मांडल्या. तुपकर यांनी यावेळी सोयाबीन व कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये हमीभाव लागू करण्याची मागणी केली. तसेच जंगली जनावरांमुळे होणारे शेतीचे नुकसान टाळण्यासाठी मजबूत कंपाऊंड आणि शेतमजुरांच्या सुरक्षेचीही मागणी केली. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर निशाणा साधत तुपकर म्हणाले, प्रतापराव जाधव खासदारच नाही तर पंतप्रधानही झाले तरी या जिल्ह्याचे काहीच भले होणार नाही. तुपकरांच्या या आक्रमक भूमिकेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रविकांत तुपकर खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर टीका करताना काय म्हणाले ते ऐका. Maharashtra News 1साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
तुम्हाला त्याचे काही सत्कार करायची इच्छा आहे का? पण त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना? हं? काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही. काहीच नाही. अहो, ते आता तरी माझ्यामुळे फिरू राहिले, नाही तर दर पंचवार्षिकलाच यायचे संदीपराव. म्हणजे आता आले की पुढच्याच पंचवार्षिकला यायचे. पण त्याच्या ध्यानात आलं, अमोलराव, त्याच्या ध्यानात आलं की रविकांत तुपकरचा झटका मोठा बसलाय, त्याच्यामुळं आपल्याला आता फिरावं लागेल. पण फिरते का अजून तुम्हाला लोकांमध्येच फिरतात ते, काम काहीच नाही. ते आता टक्कल पडले तुमच्या गावांमध्ये.